नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil Devendra Fadnavis यांचा पिच्छा सोडायला तयार नाहीत असंच दिसतंय. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतरच्या दुसऱ्याच दिवशी manoj jarange पाटलांनी आंदोलनाची घोषणा केली आहे. जरांगे पाटलांनी त्यावेळी नुसती घोषणा नाही, त्यांनी तारीखही दिली आहे. 5 जानेवारीपासून जरांगे बेमुदत उपोषणाला बसतायत. यावेळच्या उपोषणाची नाविन्य हे जरांगे पाटील एकटे बसणार नाहीत, त्यांच्यासोबत मराठे सुद्धा उपोषणाला बसतायत आणि बेमुदत उपोषण आहे. जरांगे म्हणतात यावेळचे माझ्यासोबत बसणारे मराठे सामूहिक उपोषण आहे, हे लाखात नसेल कोटी कोटीमध्ये असेल. कोटी कोटी मराठे जर आंतरवाली सराटीमध्ये येऊन उपोषण करणार असतील तर काय परिस्थिती उद्भवेल याची नुसती कल्पना करा. आणि एक दिवसाचं उपोषण नाही आहे, बेमुदत आहे. जरांगे पाटलांनी याच्या आधी 6 वेळा उपोषण केली आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, तेही ओबीसीतून मिळावं या मागणीसाठी, पण ते देणं शक्य नव्हतं, त्यामुळे ते मिळालंच नाही. आता जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा ताणून धरलाय. ते म्हणतात आमच्या मागण्या सरकारला माहीत आहेत, कारण जुनेच लोक पुन्हा सत्तेत आले आहेत, त्यामुळे त्यांना नव्याने काही निवेदन देण्याचा प्रश्न नाही. 1.5 वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय. त्यावेळी जे सरकारमध्ये होते म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या दोघांनाही आपल्या मागण्या मान्य आहेत, मान्य म्हणजे ठाऊक आहेत, त्यामुळे पुन्हा नव्याने निवेदन देण्याचा प्रश्न नाही असं जरांगे पाटील म्हणतात. आपली सगळे सोयऱ्याची व्याख्या सुद्धा त्यांना ठाऊक आहे. त्यामुळे आता सरकारने आपल्या मागण्यांची पूर्तता करावी, कारण 1.5 वर्षापासून आम्ही मागतोय असं जरांगे पाटील म्हणतात.
आणि जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर 5 तारखेपासून, 5 जानेवारीपासून मराठा समाजाचे लोक कोटी कोटीमध्ये उपोषणाला बसतील आणि ते त्यांच्याच गावात, कोणाच्या, जरांगे पाटलाच्या, म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये, जालन्यामध्ये जरांगे पाटलांनी आज मीडियासमोर बोलताना केलेला हा एल्गार, त्यामुळे खळबळ आहे. जरांगे म्हणतात की मला एकटे पाडण्याचा प्रयत्न झाला, पण समाज माझ्यासोबत आहे. कोणी किती आरोप केले तरी मी लक्ष देणार नाही. 1.5 वर्षात किती मोठं काम झालं आहे हे लोकांना कल्पना आहे. माझ्यावर टीका करणाऱ्यांना 6 महिन्यानंतर हे लक्षात येईल. जरांगे पाटील झुकायला, नमायला, वाकायला तयार नाहीत. ते आपल्या मागणीला घट्ट धरून आहेत. त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्या. आता नवीन सरकार आल्यानंतर जरांगे पाटलांनी या केलेल्या मागणीवर नव्या सरकारने अजून काही प्रतिसाद दिल्याचं दिसत नाही. आणि देवेंद्र फडणवीस यांची जी काम करायची पद्धती आहे ती पाहता फडणवीस जरांगे पाटलांना फारसा रिस्पॉन्स देतील, फारसा प्रतिसाद देतील, भाव देतील अशीही परिस्थिती नाही आहे. त्यामुळे एकूणच सरकारला जरांगे पाटलांचा राग सहन करावा लागणार आहे. जरांगे पाटलांचा कोप या सरकारला आणि फडणवीसांना सहन करावा लागणार आहे. त्यामुळे आता सरकार त्यांच्याशी बोलायला जाते. सरकारमधले काही मंत्री नेहमीप्रमाणे त्यांच्याशी बोलायला जातात का? जसं एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये होतं, शिंदेचे 2-4 माणसं नेहमी जरांगे पाटलाच्या संपर्कात राहायचे. यावेळी देवेंद्र काय भूमिका घेतात, कशा पद्धतीने हे आंदोलन हाताळतात, कारण आंदोलन मोठं राहणार आहे. कोटी कोटी मराठे 2-4 दिवसही उपोषणाला बसले आणि उपोषण लांबलं तर अनेकांच्या तब्येती खराब होऊ शकतात आणि तशा परिस्थितीत मग इमर्जन्सी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यांना डॉक्टर द्यावे लागतील, डॉक्टर नसेल तर आणखी परिस्थिती बिघडेल. त्यामुळे एकूणच सरकार नव्या आंदोलनामुळे वेगळ्या पद्धतीने कैचीत येणार आहे. म्हणजे आधीच आंदोलन एकट्या जरांगेसोबत होतं, एक जरांगे निपटताना सरकारला दमछाक, घाम फुटला सरकारला. आता कोटी कोटीमध्ये मराठे आहे, मराठे म्हणजे ते जरांगेच आहेत, ते कोटी कोटी जरांगे उपोषणाला बसतायत. सरकार कशा पद्धतीने हाताळणार आहे? तर 5 डिसेंबर म्हणजे फार दूर नाही. सरकारने काय तयारी केली आहे लवकरच कळेल आपल्याला. तुम्हाला काय वाटतंय, जरांगे पाटलांनी आल्या आल्या फडणवीसांच्या मागे अशा पद्धतीने लागावं का? कॉमेंट करा. नमस्कार.